बघा, ए आणि बी मिळून एक काम अठरा दिवसात करू शकतात. बी आणि सी मिळून तेच काम चोवीस दिवसात पूर्ण करतात आणि सी व ए मिळून ते काम छत्तीस दिवसात पूर्ण करू शकतात. तर ए बी सी तिघे मिळून ते काम किती दिवसात करतील असा प्रश्न. पर्याय दर्शवले नाहीत. लेकरांनो लक्ष द्या. ए बी काम अठरा दिवसात, बी सी तेच काम चोवीस दिवसात, तर ए सी ते काम छत्तीस दिवसात करतात. मग इथं अठरा, चोवीस आणि छत्तीसचा लसावी काढा. दोन न भाग द्या, बे न अठरा, दोन गुणीला बारा चोवीस, दोन गुणीला अठरा छत्तीस. आता तीन न भाग देऊ, तीन तिरी नऊ, तीन चौक बारा, तीन सख अठरा. तीन न भाग द्या, जसं की तीन एक तीन, चारला जात नाही सर, तीन दोन्ही सहा. आता दोन न भाग द्या, एक असेच, बे दोन्ही चार, बे एक बे. लक्ष द्या, लसावी म्हणजे या उभ्या सारणीतील सामायिक, आडव्या सारणीतील असामायिक अवयवांचा गुणाकार. म्हणजे दोन तीन तीन दोन, दोन तीन तीन दोन गुणीला एक दोन एक, एक दोन एक यांचा गुणाकार. बेत्री सहा सायंत्री अठरा, दोन्ही चोपन्न, चोपन्न, बेत्री सहा सायंत्री अठरा, अठरा दोन्ही छत्तीस, बेत्री सहा सायंत्री अठरा, अठरा दोन्ही छत्तीस, छत्तीस दोन्ही बहात्तर. म्हणजे बहात्तर भाग हे झालं काय एकूण काम. लक्ष द्या, जे काम ए बी अठरा, बी सी चोवीस आणि ए सी छत्तीस दिवसात करतो. लक्ष द्या, ए बी, बी सी आणि ए सी यांचं प्रतिदिन कार्य काय? यांचं प्रतिदिन कार्य काय? त्यासाठी ए बी च प्रत्येक दिवसाचं कार्य किती? त्या कामाचे एकूण भाग बहात्तर. ए बी ते काम अठरा दिवसात करतात. अठरा चूक बहात्तर भाग चार न, म्हणून चार भाग हे उत्तर. बघा, बी सी यांचं एका दिवसाचं काम किती सर? कामाचे एकूण भाग बहात्तर भागीला बी सी ते काम चोवीस दिवसात. हा भाग तीन न जातो, तीन भाग हे बी सीचं एका दिवसाचं. ए सीचं एका दिवसाचं काम किती? बहात्तर भागीला ए सी ते काम छत्तीस दिवसात करतात, भाग दोन न जातो, दोन भाग. लक्ष द्या, प्रश्न विचारला ए बी सी तिघे मिळून ते काम किती दिवसात करतील? लक्ष द्या, इथं ए बी अधिक बी सी अधिक ए सी बराबर चार आणि सात दोन नऊ भाग. हे काम अशा स्वरूपात मांडा. ए बीचं चार भाग, बी सीचं तीन भाग, ए सीचं दोन भाग, म्हणजे ए बी अधिक बी सी अधिक ए सी बराबर ही चार आणि तीन सात दोन नऊ भाग बेरीज. प्रश्न विचारला ए बी सी तिघ मिळून ते काम किती दिवसात करतील? इथं ए दोनदा, बी दोनदा आणि सी दोनदा आहे, म्हणून दोन कॉमन काढा. कशासाठी? तर ए बी सी ची प्रतिदिन कार्यक्षमता काय याच्या शोधासाठी दोन कॉमन घेऊन कंसामध्ये ए अधिक बी अधिक सी अशी मांडणी. आता कंसातील ही पद अशीच या नऊ कडे जाताना दोन भागीला आणि हा भाग जातो चार पॉईंट पाच म्हणजे साडेचार भाग. हे या एबीसीचं प्रतिदिन कार्य. ए, बी आणि सी प्रतिदिन एकूण कामाच्या, लेकरांनो लक्ष द्या, एकूण कामाच्या चार पॉईंट पाच भाग एवढं काय काम करतात. लेकरांनो लक्ष द्या, प्रश्न विचारला पर्टिक्युलर ए बी सी तिघे मिळून ते काम किती दिवसात करतील? कामाचे एकूण भाग बहात्तर भागीला ए बी सी यांची प्रतिदिन कार्यक्षमता साडेचार भाग चार पॉईंट पाच. आता हे दशांश चिन्ह घालवायचं म्हणजे अंशस्थानी दहा गुणीला छेदस्थानी असलेलं दशांश चिन्ह गायब. अंशातील गुणाकार सातशे वीस भागीला पंचेचाळीस, हा भाग जातो सोळा, म्हणजे सोळा दिवस. हे त्या प्रश्नाचं अँसर. प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. ओके.
काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.